बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. मुंबई ही गुजरातची राजधानी होती असं वादग्रस्त विधान शिंदे गटाचे केंद्रीय मंत्री Prataprao Jadhav यांनी केलंय. शिंदेंनी जय गुजरात म्हटल्यानंतर झालेल्या टीकांना उत्तर देताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. गुजरात हे आपलं शेजारी राज्य आहे, हे काही पाकिस्तानात नाही, त्यामुळे त्यावरून राजकारण करू नका असंही ते म्हणाले. महाराष्ट्राची स्थापना व्हायच्या आधी मुंबई ही गुजरातची राजधानी होती असं जाधव म्हणाले आणि त्यांच्या या वक्तव्यावरून आता पुन्हा वाद होण्याची शक्यता आहे.
गुजरात काही हा पाकिस्तानचा प्रांत नाही आहे. गुजरात हा सुद्धा आमच्या भारतातलाच, आमच्या शेजारी असणारा आणि विशेष म्हणजे संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस होता पूर्वीचा, त्यामुळे गुजरात महाराष्ट्र आपण एकामध्ये होतो. मुंबई त्यांची पण सुद्धा राजधानी होती आणि मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गुजराती लोक राहतात. आणि ज्या ज्या कार्यक्रमामध्ये आपण जातो, ज्या ज्या सामाजिक कार्यक्रमामध्ये आम्हालाही बोलवलं जातं, त्यावेळेस आम्ही आपला स्वतःचा स्वाभिमान जिवंत ठेवत त्यांचाही स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून त्यांनी काही फक्त जय गुजरात नाही म्हटलं, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
तर मुंबई ही गुजरातची राजधानी होती असं वादग्रस्त विधान शिंदे गटाचे केंद्रीय मंत्री Prataprao Jadhav यांनी केलेलं आहे. तर शिंदेंनी जय गुजरात म्हटल्यानंतर झालेल्या टीकांना उत्तर देताना हे वादग्रस्त विधान केलंय. गुजरात हे आपलं शेजारी राज्य आहे, ते काही पाकिस्तानात नाही आणि त्यामुळे त्यावरून राजकारण करू नका असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर त्यांच्या या आता वादग्रस्त विधानावरून पुन्हा वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर पुण्यातील गुजराती समुदायानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात एका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय महाराष्ट्र जय गुजरात अशी घोषणा दिली होती आणि त्यानंतर विरोधकांकडून त्यांच्यावर टीका होऊ लागली होती. तर शिंदेंनी जय गुजरात म्हटल्यानंतर झालेल्या टीकांना उत्तर देताना प्रतापराव जाधवांनी हे विधान केलेलं आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या Kishori Pednekar आहेत. किशोरीताई, आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीवर.
हो.
केंद्रीय मंत्री Prataprao Jadhav यांनी एक वादग्रस्त विधान केलं. त्यांनी म्हटलंय मुंबई ही गुजरातची राजधानी होती. आपली प्रतिक्रिया?
नाही, मुळामध्ये त्यांना हे सगळं घडवायचंच आहे, लढवायचंच आहे. प्रत्येक आता चाळीस तोंड, तिकडची पंधरा तोंड, अशी एक्कावन्न तोंड जी मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कारण नसताना जातीवाद, धर्मवाद, प्रांतवाद हे घडवायचंय. त्यामुळे ह्याच्यानंतर आम्ही उत्तर देणार नाही. तुम्हाला जे करायचं ते करा, आम्हाला जे करायचं ते आम्ही करू.
त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की गुजरात हे आपलं शेजारी राज्य आहे, ते काही पाकिस्तानात नाहीये आणि त्यावरून राजकारण करू नका असं त्यांनी म्हटलंय.
तुम्ही जा आणि गुजरातमध्ये लढा ना म्हणावं, इथे कशाला कडमडताय? सगळं अदानींना मदतच करायची आहे तर गुजरातमध्ये, इकडे कडमडून कशाला हे करताय? इथल्या तुम्हाला ज्यांनी मतदान केलंय त्यांचा का अपमान करताय?
हम्म, हम्म. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जय महाराष्ट्र जय गुजरात अशी घोषणा दिली आणि त्यावर संजय राऊतांनी असं म्हटलं होतं की शिंदेंच्या पोटातला आज ओठावर आलाय. आता हे नेमकं काय असं तुम्हाला म्हणायचंय?
नाही, मुळात कसं आहे, कर्नाटकमध्ये गेलात आणि तिथे संबोधित केलं तर ते समजू शकतो, कारण ते कर्नाटक आहे. तुम्हाला आमंत्रित निमंत्रित केलंय तर ते बरोबर आहे. तुम्हाला गुजरातमध्ये बोलवलंय, सन्मानित केलंय, आमंत्रित केलंय, निमंत्रित केलंय तर ते म्हणणंही बरोबर आहे. पण त्याच्या आधी ठोकून गुजरातमध्ये जय महाराष्ट्र म्हणणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि नंतर जय गुजरात त्यांचं राज्य आहे, त्यामुळे तेही म्हणणं योग्य आहे. पण मुंबईत कारण नसताना कोणाला तरी खुश करण्यासाठी म्हणत असतील तर तो इथल्या महाराष्ट्र मुंबईच्या बऱ्याचशा म्हणजे अगदी जे दरभाषिक आहेत त्यांचंही तेच मत आहे, कारण नसताना कुरापती का काढताय?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. निश्चितच धन्यवाद किशोरीजी, आपण एनडीटीव्ही मराठीला ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.